सर्वप्रथम नमस्कार. मी तहसीलदार उदगीर. मागच्या 1.5 वर्षापूर्वी मी तहसीलदार उदगीर या पदावर रुजू झालो होतो आणि रुजू झाल्यानंतर माझ्याकडे लगेचच नळगीर तांडा या वस्तीवरील बंजारा समाजाची जी बांधव आहेत, मंडळी आहे, ते आलेले आणि त्यांनी सांगितलं की मागच्या स्वातंत्र्याच्या पासून आमच्या गावाला रस्ता नाही आहे. आणि मग उपोषणं, आंदोलने अशा पद्धतीचं त्यांचं जे काही चालू होतं, तर त्याच्यामध्ये मी थोडंसं लक्ष घालण्याचा विचार केला आणि मग प्रत्यक्षरित्या एक 2-3 वेळ त्या ठिकाणी व्हिजिट केली. असं लक्षात आलं की त्या गावाला जायला पक्का रस्ता नाही आहे तांड्याला आणि आज रोजी सगळ्यांकडे वाहनं आहेत, त्यामुळे पक्का रस्त्याची आवश्यकता होती. विशेषतः ज्यांच्या शेतातून हा रस्ता जायचा ती नळगीरकर नावाची फॅमिली आहे, मोठी फॅमिली आहे, त्यांच्या शेतातून हा सबंध रस्ता जायचा, परंतु तो वहिवाटीचा रस्ता होता आणि त्यामुळं त्या रस्त्याचं बांधकाम करणं, पक्कं करणं वगैरे ह्या गोष्टी शक्य नव्हत्या. परंतु मी थोडंसं नळगीरकर फॅमिलीशी संपर्क करून त्यांना त्यांचं मतपरिवर्तन करून, समुपदेशन करून, त्याचप्रमाणे पुढे गेल्यानंतर देवीदास जाधव चव्हाण नावाच्या एका शेतकऱ्याची जमीन होती आणि लालू पवार नावाच्या शेतकऱ्याची जमीन आहे रस्त्यामध्ये. तर ह्या सगळ्यांना थोडंसं एकत्र बसून मी समजून सांगितल्यानंतर काही कालावधीनंतर विचार करून त्यांनी होकार दिला आणि त्यांच्या होकारामुळंच हा रस्ता अगदी जळकोट रोडपासून ते नळगीर तांड्यापर्यंत आज रोजी 20 फुटाचा खुला करण्यात आला आहे. त्याच्या हद्दी खुणा कायम करून दिल्यात आम्ही आणि आत्ता रस्त्याचं काम, मातीकाम चालू आहे. या कामासाठी मी आल्यापासून आपल्या मतदारसंघाचे माननीय आमदार संजयजी बनसोडे साहेबांनीसुद्धा पाठपुरावा केला होता. सतत मला त्यांचा फोन असायचा की रस्त्याच्या बाबत काय कारवाई केली, तातडीनं करा, आणि गावकऱ्यांचासुद्धा तसाच रेटा होता. परंतु हा रस्ता नकाशावर नसल्यामुळं आणि शासकीय जमिनीतून नसल्यामुळं थोडासा वेळ लागला, परंतु त्या नळगीरकर फॅमिलीचे खरं तर आभार आणि लालू पवार नावाचे शेतकरी आणि देवीदास चव्हाण नावाचे जे शेतकरी आहेत त्या सगळ्यांचे आभार आणि त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला आणि नळगीर तांड्याची जी वस्ती आहे त्या वस्तीला जाणारा कायमचा रस्ता त्यांच्या सहकार्यामुळं आणि प्रशासनाच्या पुढाकारामुळं आज रोजी होऊ घातला आहे, होत आहे.